हर हर महादेव.
Chatrapti sambhaji nagar येथील 12 ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणजेच घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग याचं आपण आज दर्शन करणारच आहोत. पण तुम्हाला माहीत आहे का या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचा पौराणिक इतिहास काय आहे? हे मंदिर कोणी बांधलं? हे मंदिर वाचवण्यासाठी कोणकोणत्या महाराजांनी या ठिकाणी आपले कौशल्य आणि आपली ताकद या ठिकाणी पणाला लावली? या संपूर्ण गोष्टीचा पौराणिक इतिहास आणि ऐतिहासिक माहिती आपण या आज व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे.
या ठिकाणी 12व्या ज्योतिर्लिंगाचं शेवटचं ज्योतिर्लिंग आहे, त्याचं दर्शन करण्यासाठी आम्ही आता सगळे या ठिकाणी आता आम्ही थांबलेलो आहे. या ठिकाणी सगळे आम्ही आता दर्शनासाठी थांबलेलो आहे.
घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं आपण आता दर्शन करणार आहोतच, पण तुम्हाला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाविषयी त्याचा पौराणिक इतिहास काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेऊया Ghrushneshwar Mandir आणि त्याचा इतिहास काय आहे ते. घुष्मा नावाची एक शिवभक्त होती, शिवभक्त स्त्री होती, जिची महादेवावर अपार अशी भक्ती होती आणि याच भक्तीमुळे भगवान शंकर या ठिकाणी प्रसन्न झाले आणि याच ठिकाणी ते वास्तव्यास झाले. आपण संपूर्ण ही गोष्ट नेमकं काय आहे ते जाणून घेऊ. देवगिरी पर्वताजवळ या आत्ताच्या Verul परिसरात सुधर्मा नावाचा एक धर्मपरायण ब्राह्मण आणि त्यांची पत्नी सुदेहा या ठिकाणी राहत होते. सुधर्मा आणि सुदेहा दोघेही धार्मिक असले तरी त्यांना पुत्रप्राप्तीचा आनंद मिळाला नव्हता. पुत्रप्राप्तीच्या तीव्र इच्छा असल्याने सुदेहाने सुधर्माला तिच्या धाकट्या बहिणीशी म्हणजेच घृष्माशी विवाह करण्यास सांगितले. अत्यंत शांत, प्रेमळ आणि भगवान शंकराची निष्ठावान भक्त होती ती. तिने सुधर्माशी विवाह केला. घृष्मा दररोज 101 मातीची शिवलिंग बनवत होती. ती या शिवलिंगाची मनभावे पूजा, अभिषेक आणि आराधना करत होती. पूजा झाल्यावर ती शिवलिंगे जवळच्या सरोवरात विसर्जन करायची. भगवान शंकराच्या कृपेने काही काळातच घृष्माला एक सुंदर असा पुत्र झाला. घृष्माला पुत्र झाल्यामुळे सुद्याला राग वाटू लागला. माझे स्थान आता घरात दुय्यम झाले असं तिला असा वाईट विचार तिच्या मनात येऊ लागला. तिच्या मनात द्वेषाची भावना निर्माण झाली. एका रात्रीत राग आणि द्वेषाने अंध झालेल्या सुद्याने झोपलेल्या घृष्माच्या निष्पाप बाळाला ठार मारले. त्यानंतर तिने मुलाच्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि ज्या सरोवरात घृष्मा रोज शिवलिंगे विसर्जन करत होती त्या सरोवरात ते तुकडे फेकले. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे घृष्मा या शिवलिंगाची पूजा करू लागली आणि घरात मुलाला न पाहिल्यामुळे कुटुंबीय दुःख झाले होते. पण घृष्मा आपली नित्य नियमित करणारी पूजा, महादेवाची अपार अशी ही भक्ती ही तिने आपली ही महादेवाची पूजा ही करत होती. पूजा संपल्यावर ती नित्यनियमाप्रमाणे शिवलिंग विसर्जित करण्यासाठी सरोवराजवळ गेली. तेव्हा तिला पाण्याचे रंग बदललेले दिसले आणि काही रक्तरंजित तुकडे तिला त्या ठिकाणी दिसले. तिने शांतपणे आपले कर्म, आपले जे दररोज ज्या काही गोष्टी ती करते त्या पद्धतीने तिने कार्य त्या ठिकाणी पार पाडले. तिच्या अटळ भक्ती आणि श्रद्धा पाहून त्या ठिकाणी भगवान शंकर या त्या सरोवरातून प्रकट झाले. त्यांनी सुदेहाचे पाप ओळखले होते आणि तिला दंड देण्यासाठी भगवान शंकरांनी आपला त्रिशूळ उचलला. परंतु घृष्मा भगवान शंकराला लीन झाली, त्यांच्या चरणी झाली, चरणी क्षमा क्षमा मागायला लागली आणि तिने प्रार्थना केली, हे देवा, माझ्या बहिणीला क्षमा करा आणि तिच्या पापाचे फळ तिला देऊ नका. घृष्माची ही अपार क्षमाशीलता आणि निस्सम भक्ती पाहून भगवान शंकर अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी घृष्माच्या मुलाला पुन्हा जिवंत केले आणि तो सुखरूप बाहेर आला. भगवान शंकराने घृष्माला वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा घृष्मा म्हणाली, हे देवा, जगाच्या कल्याणासाठी या ठिकाणावर तुमची कृपा कायम राहू द्या. मी विसर्जित केलेल्या या शिवलिंगावर तुम्ही कायमस्वरूपी वास्तव्य करा. भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकर ज्योतिर्लिंगाच्या रूपात या ठिकाणी स्थापन झाले. घृष्मा नावावरून या ज्योतिर्लिंगाला घृष्णेश्वर आणि त्याच्यानंतर घृष्णेश्वर हे नाव या ठिकाणी पडले. अशी संपूर्ण घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची पौराणिक माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
12 ज्योतिर्लिंगाचं आपण आज दर्शन घेतलंय.
घृष्णेश्वर मंदिराची ही संपूर्ण वास्तुकला थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी आपल्याला बघायची आहे. आता या मंदिराचे बांधकाम मुख्यतः हेमाडपंथी वास्तुशैलीमध्ये आणि काही प्रमाणात मराठा स्थापत्यकलेच्या मिश्रणातून झालेले आहे. हे मंदिर प्रामुख्याने लाल रंगाच्या दगडांमध्ये बांधलेले आहे, जे त्याला एक आकर्षक आणि भव्य स्वरूप देतो. मंदिराचा मुख्य भाग, मंदिराचे शिखर पंचमजली म्हणजे 5 मजले असून ते सुबक शिल्पांनी सुशोभित करण्यात आले. या शिखरावर विविध देवी देवतांचे आणि पौराणिक कथांचे अप्रतिम चित्रण कोरलेले आहे. मंदिराच्या मध्यभागी गर्भगृह आहे, जिथे पूर्वाभिमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड असलेले ज्योतिर्लिंग विराजमान आहे. ज्योतिर्लिंग हे स्वयंभू असून त्याला शिवाच्या आनंदत्वाचे प्रतीक मानले जाते. गर्भगृहाच्या बाहेर एक मोठा आणि विस्तृत सभामंडप आपल्याला पाहायला भेटतो. हा मंडप 24 स्तंभांवर, खांबांवर उभा आहे. या प्रत्येक खांबांवर शिवाच्या अद्भुत गाथा आणि कथांचे कोरीव काम केलेले आहे. सभामंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ भगवान शिवाचा प्रिय असा नंदी एका भव्य मूर्तीच्या स्वरूपात या ठिकाणी स्थापित आहे. मंदिराच्या भिंतीवर आणि स्तंभांवर अतिशय नाजूक आणि गुंतागुंतीचे कोरीव काम आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं.
या कोरीव कामात वेगवेगळ्या देवता, प्राणी आणि पौराणिक प्रसंगांचे चित्रण केलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं, जे तत्कालीन कलाकारांच्या कौशल्याची साक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. सध्याचे हे जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी 18व्या शतकात त्याचा जीर्णोद्धार केला. यांच्या प्रयत्नांमुळेच ही स्थापत्यकला आजही जपली गेली आहे. Ghrushneshwar Mandir हे केवळ धार्मिक केंद्र नाही, तर ते भारतीय स्थापत्यकला आणि मंदिराच्या आणि इतिहासाचे एक जिवंत असं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं.
घृष्णेश्वर या मंदिरामध्ये वैशिष्ट्य अशा पद्धतीचं आहे की यामध्ये आपल्याला कमरेच्या वरती विशेष करून पुरुषांनी शर्ट असेल, बनेल असेल, त्या गोष्टी काढून आपल्याला आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करावा लागतो आणि या ठिकाणी आपण शिवलिंगाला स्पर्श करू शकतो. असं हे घृष्णेश्वराचं हे मंदिर आपल्याला या ठिकाणी पवित्र असं मंदिर, या ठिकाणी आपल्याला साक्षात या शिवलिंगाला स्पर्श करता येतो. महादेवाचं या ठिकाणी आपल्याला दर्शन करता येतं. आपण आता या ठिकाणावर आता बाहेर चाललेलो आहे.
Ghrushneshwar Mandir आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशजांचा या ठिकाणी खूप जवळचा असा संबंध आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. मालोजीराजे भोसले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील हे Verul परिसरातील एक प्रमुख मराठा सरदार होते. 16व्या शतकात दिल्ली सल्तनतने मोठ्या प्रमाणावर आक्रमण केल्यामुळे हे मंदिर अनेक वेळा उद्ध्वस्त झाले होते. त्यावेळी मालोजीराजे भोसले यांनी सुरुवातीचा आणि महत्त्वाचा जीर्णोद्धार करून या मंदिराला पुन्हा उभे केले. त्यांनी मंदिराची डागडुजी केली आणि त्याला मूळ प्राणप्रतिष्ठा परत मिळवून दिली. मालोजीराजांच्या नंतर छत्रपती शाहू महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू यांनी 1720च्या दशकात मंदिरांच्या पुनर्बांधणीसाठी आर्थिक आणि प्रशासकीय पाठबळ देऊन या मंदिराला पुनर्जीवित केले. भोसले कुटुंबियांच्या पाठिंब्यानंतर या मंदिराला सध्याचे भव्य स्वरूप देण्याचे महत्त्वपूर्ण असं काम पेशव्यांच्या काळात झाले. इसवी सन 1730मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाई यांनी या मंदिराचा नवीन वास्तूंमध्ये जीर्णोद्धार केला. संकल्पित समाधी मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडतोय. खूप मोठ्या प्रमाणावर इथं उष्णता जाणवते, खूप ऊन आहे.
मित्रांनो, घृष्णेश्वर हे 12व्या ज्योतिर्लिंगातील एक शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. तर या संपूर्ण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ज्यामध्ये घृष्णेश्वराचा पौराणिक आणि ऐतिहासिक इतिहास, मंदिराची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज मालोजीराजे भोसले, तसेच विविध अशा शौर्याची गाथा असणारं असे हे संपूर्ण त्या काळी ज्यांनी ज्यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आणि वाचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांना आपण मानाचा मुजरा करून हा ब्लॉग या ठिकाणी आपण थांबवत आहोत. हा नक्कीच हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कोणकोणत्या ज्योतिर्लिंगाला आजपर्यंत भेट दिलेली आहे, तसेच तुम्ही देखील या ठिकाणी आला आहात का, ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव.